वर्ध्याच्या सावंगी मेघे परिसरात बांधकाम सुरू असलेल्या घरातून एक लाख बावीस हजारांचा मुद्देमाल चोरीला गेला होता. घरफोडी करण्यात आली होती इथे आणि घरफोडी करणाऱ्याला चोवीस तासातच पोलिसांनी अटक केलेली आहे. सावंगी पोलिसांनी ही कारवाई केली असून याचा अधिक तपास सुरू आहे. सावंगी मेघे पोलिसांची ही मोठी कारवाई आहे आणि चोरीचा छडा लावून इथे मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. तब्बल सव्वा लाख रुपयांचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलाय. यामध्ये एका महिलेला अटक केल्याची माहिती सुद्धा मिळते. वर्धा शहरालगत असलेल्या पोलीस स्टेशन सावंगी मेघे येथील पोलिसांनी एका चोरीचा हा छडा लावत एक लाख बावीस हजार रुपयांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.